चला तर मित्रांनो, आज आपण चिनी भाषेत आपल्या दैनंदिन दिनचर्येबद्दल कसे बोलायचे ते शिकूया. मी सकाळी सहा वाजता उठतो हे वाक्य चिनी भाषेत वो झाओशांग लिउदियांची छुआंग असे म्हणतात. लक्षात ठेवा, झाओशांग म्हणजे सकाळ आणि छुआंग म्हणजे उठणे. मी डॅश वाजता उठतो या वाक्यासाठी तुम्ही वो झाओशांग डॅश दियांची छुआंग असे म्हणू शकता. त्यानंतर नंतर मी दात घासतो यासाठी रानहो वो शुआया असे म्हणतात. शुआया म्हणजे दात घासणे. रानहो मी डॅश डॅश करतो यासाठी तुम्ही रानहो वो डॅश वापरू शकता. दिवसाअखेर शेवटी मी झोपतो यासाठी जुई होऊ वो शुई जियाओ असे म्हणतात. शुई जियाओ म्हणजे झोपणे. जुई होऊ मी डॅश करतो यासाठी जुई होऊ वो डॅश ते असे म्हणा. तर मित्रांनो, आज आपण चिनी भाषेत दैनंदिन दिनचर्या कशी सांगायची ते शिकलो. पुढील भागात आपण आणखी काही नवीन वाक्य शिकू. चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.